ओम शांती. 16 डिसेंबर 2000. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, अगदी ब्रह्माबाबांसारखे बना, मग साक्षात्कार सुरू होतील. बाबांचा प्रत्येक मुलगा नंबरवार आहे, तरी प्रत्येकाच्या सिताऱ्यामध्ये ईश्वराला ओळखणे आणि ईश्वराचे बनणे या श्रेष्ठ भाग्याची चमक आहे. ज्या बापासाठी ऋषी मुनी तपस्वी नेती नेती म्हणत राहिले, अशा बापाला जगातील साधारण भोळ्या आत्म्यांनी ओळखले. बाबाही साधारण शरीरातच येतात. बाबांना गरीब निवाज म्हणतात. ड्रामाचा खूपच कल्याणकारी नियम आहे की परमात्म कार्य थेंब थेंब साठवूनच तळे बनायचे आहे. अनेक आत्म्यांचे भविष्य बनायचे आहे. 10-20 लोकांचेच नाही, तर अनेक आत्म्यांचे तन मन धन सफल व्हायचे आहे. म्हणून म्हणतात, थेंबे थेंबे तळे साचे. जो जितके तन मन धन सफल करतो तितकाच तो सफलताचा सितारा बनतो. मुलं विनाशाचा विचार करतात, पण जर विनाश झाला तर बाबा परमधामला निघून जातील. संगमयुग हिरेतुल्य आहे आणि सतयुग सोनेतुल्य आहे. बाबा म्हणतात, सोनेतुल्याची जास्त आठवण येते. अविनाशी बापाजवळ विनाशाच्या पहिले एक घंटा जरी जमा केले तरी ते धन अविनाशी बापाजवळ एकाची पदमपट जमा होते. एकाची पदमपट देण्यासाठी बापही बांधलेला आहे. बाबा म्हणतात, विनाश अचानक होईल, एका घंट्यात होऊन जाईल. वेळेची वाट पाहायला नाही पाहिजे. वेळेचे रचता ब्राह्मण मुलं आहेत. मुलं मास्टर रचता आहेत.
रचता रचनेच्या अधीन होत नाही. आता वेळ मुलांची वाट पाहत आहे. नेहमी एव्हर रेडी राहायला पाहिजे. निराधार. एका सेकंदात जीवनमुक्ती अनुभवायला पाहिजे. म्हणून वाट पाहायला नाही पाहिजे, तर तयारीत राहायला पाहिजे. बाबा म्हणतात काही मुलांना खेळण्यांशी खेळायला आवडते. वेगवेगळ्या गोष्टींचे, संस्कारांच्या गोष्टींमध्ये थांबणे, विचार करणे, प्रभावित होणे, वेळ घालवणे, आवडीने ऐकणे, ऐकवणे, वातावरण बनवणे, हे आहे वेगवेगळ्या गोष्टींमध्ये थांबणे. सगळ्याच मुलांची इच्छा श्रेष्ठ आहे. मला बाप समान बनायचेच आहे. सगळ्यांचाच शुभ संकल्प आहे, पण मेहनत करता करता थांबून जातात. पण बाबांनी सांगितले आहे, दिसत असतानाही पाहायला नाही पाहिजे, ऐकू येत असतानाही ऐकायला नाही पाहिजे, ऐकत असतानाही विचार आला नाही पाहिजे. ऐकत असताना समावून घ्यायला पाहिजे, पसरवायचे नाही. कारण दिवसेंदिवस जसे जुन्या शरीरद्वारा हिसाब किताब चुकतू होत आहेत, तसेच जुने संस्कार, जुने आजार सगळे बाहेर पडतील, नंतर त्यांचा शेवट होईल. म्हणून कोणत्याच गोष्टींना घाबरायला नाही पाहिजे. सहन करण्याची शक्ती, समावून घेण्याची शक्ती, निर्णय करण्याची शक्ती, या शक्तींचा हा पेपर आहे. बाबा म्हणतात या सगळ्या गोष्टींवर पास होण्याचे सहज साधन आहे. बापदादांच्या जवळ राहा. जे तुमच्या कामाचे नाही त्याच्याकडे लक्ष द्यायचे नाही. कोणत्याही गोष्टीला लहान करणे किंवा मोठे करणे हे आपल्यावर आहे. अंतमध्ये शक्तिया आणि पांडवांद्वारेच बाबांची प्रत्यक्षता होईल.
बाबा म्हणतात बिंदी बनणे कठीण आहे तर फरिश्ता सहज आहे. फरिश्ता रूप तर मोठे आहे ना. फरिश्ता म्हणजे जे कामाचं आहे तेच ऐकायचं, जेवढी गरज आहे तेवढंच बोलायचं. बाबा वरदान देतात, ब्रह्मा बाप समान कर्मयोगी फरिश्ता भव. साक्षात बाप आणि साक्षात्कार हे दोन शब्द लक्षात ठेवायचे. फरिश्ता म्हणजे नेहमी श्रेष्ठ स्थितीमध्ये राहणारे. फरिश्ता म्हणजे जुना संसार आणि जुने संस्कार यांच्याशी नातं नाही. ओम शांती.